नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. हे गणित जे आहे 2024 SRP Pune गट क्रमांक 2 मध्ये पडलेलं गणित आहे. एका मित्राने मला प्रश्न पाठवला आहे, उत्तर त्याच्याकडे आहे, पण त्याला सोडवायची थोडीशी आयडिया माहीत नव्हती. मी त्या आयडियाच देतो त्याला फक्त. प्रश्न आहे, राधा आणि सुधा या दोन्ही बहिणीच्या वयाची बेरीज 60 वर्ष आहे. दोन बहिणी आहेत, त्यांच्या वयाची बेरीज 60 वर्ष आहे. आणखी 5 वर्षांनी त्यांच्या वयाचे गुणोत्तर 3:4 होईल, तर आज त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती आहे? म्हणजे पुढचा 5 वर्षानंतरचं त्यांचं जे गुणोत्तर आहे ते 3:4 आहे आणि आजच्या त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती आहे असा प्रश्न आहे. सोडत असताना आपण सगळ्यात अगोदर ह्या दोघीचं काय नाव आहे बघा. जी पहिली आहे ती कोण आहे? राधा आहे. आणि राधा आणि दुसरी जी आहे सुधा, यांच्या वयाची बेरीज आहे 60 आहे आणि हे आजचं आहे. शॉर्ट मेथड एक आहे, तुम्हाला शॉर्ट मेथडही सांगायचं मी प्रयत्न. समजा आपण राधाला एक्स धरलं, काय धरलं? राधाला एक्स धरलं, तर आपण असं लिहू शकतो बघा. पुन्हा राधाचं वय काढायचे आपल्याला आणि सुधाचं वय काढायचे आहे ना. राधाला समजा आपण एक्स समजलं तर आपल्याला राधासाठी एक्स धरलं तर सुधाचं वय काय असेल? सुधा बरोबर 60 वजा एक्स, हे सुधाचं वय आहे. म्हणजे सुधाचं वय किती पकडलं आपण आता? 60 मायनस एक्स. राधाचं किती पकडले आपण आता? एक्स. इथं लिहूत आपण बघा, इथं राधा आणि इथं लिहितो मी सुधा. राधा आणि सुधा. राधा लिहिलं आपण एक्स, सुधाला किती लिहिलं आपण? 60 minus x, 60 minus x. समजले का बघा. राधासाठी आपण किती घेतलंय? एक्स. काय घेतलंय? एक्स. दोघीच्या वयातून काय केलं आपण? राधाचं वय वजा केलं की आपल्याला सुधाचं वय मिळणार आहे. म्हणून सुधाचं आपण काय घेतलं? 60 मायनस एक्स. हे वय कधीच आहे? आजचं वय आहे. कधीच आहे? आजचं वय आहे. पुढं काय म्हणते ते? आणखी 5 वर्षांनी. किती वर्षांनी? आणखी 5 वर्षांनी है ना. म्हणजे पुढं 5 वर्षानंतरचं वय, 5 वर्षानंतर का होईल मग? 5 अधिक एक्स प्लस 65 मायनस एक्स. कधी? 5 वर्षानंतरचे वय आपण असं लिहू शकतो. का म्हणते त्यांना? 5 वर्षानंतरचं राधाचं वय 5 अधिक एक्स असेल आणि सुधाचं वय काय असेल? 65 मायनस एक्स. त्यावेळेस त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती असेल? 3:4 असेल. 3:4 असेल. तर याला आपण आता गणितीय भाषेत जर लिहिलं तर असं लिहित आपल्याला 5 अधिक एक्स भागिले 65 मायनस एक्स बरोबर 3/4. आपण याची अशी मांडणी करून घेऊ शकतो आपण असे.
मांडणी केली. आता मी ह्या साईडला सोडत होते बरं. आता काय केलं, 5 अधिक एक्स भागिले 65 मायनस एक्स बरोबर 3/4. आता आपल्याला काय करायचं, क्रॉस वरी जाईल आणि हे खाली ह्या बाजूला येईल, म्हणजे काय होईल, 5 अधिक एक्स कंस करा, ह्याला 4 न गुणायचे आहे, बरोबर 3, हे वर जाईल, 65 मायनस एक्स, 65 मायनस एक्स. आता 4 पंचे 20 अधिक 4 एक्स बरोबर 3 गुणा 5 त्रिक 15, 15ला 5, हातच्याला 1, सायंत्रिक 18, 18 आणि 1 19, वजा 3 एक्स. काय केलं, 3 ह्या 65ला गुणलं, 3 ह्या एक्सला गुणलं, ह्या 4 ह्या एक्सला गुणलं आणि ह्या 4 ह्या 5ला गुणलं, म्हणजे कंसातल्या दोन्ही संख्याला आपण गुणून घेतलं. आता जे सारखे येतं त्या दोघांना एक साईड करू आपण. 4 एक्स प्लस 3 एक्स बरोबर मायनस आहे, मायनस ह्या बरोबर तिकडं आलं की काय होईल, प्लस होईल. किती झालं ते 7 एक्स, किती झालं 7 एक्स. 195 या जागी राहील, 20 प्लस आहे ह्या बाजूला आल्यास काय होईल ते मायनस होऊन जाईल. काय होईल मायनस. 5 मधून 0 गेले, उरले किती 5, 9 मधून गेले 7, 1ला 1, 1ला 1. एक्स बरोबर 17, 175 भागिले 7. तर एक्स बरोबरची किंमत किती आहे, 7 1 7, 7 दोन्ही 14, 15 16 17, उरले किती 3, 7 5 5.
एक्स बरोबर 25 ही कोण आहे आपली? राधा आहे.
बघा एक्स कोण आहे, राधा आहे. कोण आहे, राधा आहे. म्हणजे काय झालं आपण, राधा 25 आहे, आपल्याकडं सुधाचं वय नाही आहे, बरोबर 65, सॉरी 60, किती आहे 60. सुधाचं इथं आपण लिहिले की तसं त्या पद्धतीने लिहू शकतो आपण. कसं बघा, 60 मायनस 25 बरोबर 35, किती आलं 35. अधिक इथं 35 लिहा आणि दोघांची बेरीज करा, 60 येते का उत्तर बघा, हे 60 आलं. आता ते म्हणते की त्यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर किती आहे, आजच्या वयाचे गुणोत्तर किती आहे, म्हणजे 35 आणि 25 या दोघाला एका संख्येनं भाग गेला पाहिजे. अगोदर कोण आहे, राधा आहे, ह्याला आपण 5न भाग घालू शकतो आणि खाल्याही संख्येला आपण 5न भाग घालू शकतो. 5 1 5, 5 5 25, उत्तर किती आलं आपलं 5, 5 7 35, म्हणजे पाचाच सात हे आपलं उत्तर आहे आणि उत्तरामध्ये हे आपल्याला पाचाच सात या पद्धतीनं उत्तर सोडवता येऊ शकते. त्यासाठी तुम्हाला थोडंसं प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. जर प्रॅक्टिस केला तर सोप्या पद्धतीने तुम्ही ते सोडवू शकता, अन्यथा थोडासा आपला त्रास जास्त होऊ शकतो.